काय आई काय शिकलेलीच नाही आहे आणि पप्पा दहावीपर्यंत शिकल्यात. मी बा मग त्यामुळे काय म्हणजे, पण माझ्या आईकडे बघून मला एक नेहमी वाटतंय, आई माझी साक्षर जरी नसली, शिकलेली जरी नसली, पण शहाणी खूप आहे. म्हणजे जे असते ना की शहाणपणा आणि साक्षरतेचं काय रिलेशन आहे की नाही मला माहीत नाही, पण माझ्या आईच्या बाबतीत तर शंभर टक्के नाही असं मला वाटतंय. सो ते असतं ना गावाकडे आपलं म्हणणं असते बघा, पोरं आमचा आई बाबा काय शिकाय नाही, त्यांचं लय आई बाबा शिकल्यात, तसलं काय नसते, नुसतं लाड आहे ते, काय नसते, सगळी पोरं सारखी असतात. आपल्यात लात मारायला तिथं पाणी काढायची ताकद पाहिजे, काय बी करून दाखवू शकतोय. मग मेन्स परीक्षा फेल झालतो. मग पुन्हा हे कसं आहे, युपीएससीचं कसं आहे माहिती आहे काय, शंभर रुपयाचा नशा आहे, काय शंभर रुपये परीक्षा फी आहे, आणि त्या परीक्षा फीमध्ये वर्षानुवर्ष वाया जाईत असतात. प्रत्येकाला वाटत असते की आता जवळच आहे जवळच आहे, पण आता माहीत नाही किती जवळ असते. मग सगळ्यांनी मित्रांनी वगैरे सांगितलं की नाही पुन्हा एकदा अटेम्प्ट द्यायचा आहे. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा अटेम्प्ट दिला. दादा होता पाठीशी, त्यामुळे काय काळजी नव्हती. फॉर सी एस सीचा मेन्सचा काय कट ऑफ जास्त मार्कांना राहिलेला, त्यामुळे त्याचं काय होईल का नाही माहीत नव्हतं मला, त्याची काय गॅरंटी नव्हती, कारण फॉरेस्टचा कट ऑफ तीन मार्कांना राहिलेला, त्यामुळे वाटत होतं की आता कसं ते करून फॉरेस्टची प्री काढायची आहे. म्हणजे यावेळी फोकस होता दोन हजार चोवीसला काय दोन्ही प्री काढायचे आहेत. प्रीचा अभ्यास केला, काय आलं फॉरेस्टचा प्रीचा कट ऑफ एक दहा पंधरा मार्क जास्त लागतोय सी एस सीच्या प्रीपेक्षा. अभ्यास केला, खूप जास्त वाटत होते की दोन्ही प्री निघतील. रिझल्ट चेक केला, रिझल्ट चेक करताना सी एस सीची प्री निघणार आहे याची शंभर टक्के गॅरंटी होती, फक्त फॉरेस्टच्या प्रीबद्दल जरा जीव कुठेतरी अडकलेला. प्रीच्या लिस्टमध्ये प्रीचा रिझल्ट लागलेला लिस्टमध्ये नाव चेक केलं, लिस्टमध्ये नाव नव्हतं प्रीच्या. मग फक्त आता काय फॉरेस्टचा दुसरा चान्स नव्हता, फक्त सी एस सी मेन्सचा एकच चान्स होता. फक्त यावेळी काय केलं, या दोन हजार चोवीसमध्ये मेन्सला काय केलं, मला मागच्या वर्षी ऑप्शनलला दोनशे पंधरा मार्क पडलेले, यावर्षी ऑप्शनलच्या सहा सात टेस्ट दिल्या, जी एसचे माझे पेपर कव्हर होते, त्यामुळे फक्त एकच फुल लेंथ पेपर लिहिला, फक्त ऑप्शनलवर खूप जास्त फोकस केला आणि ते मला त्याचं रिटर्न पण मिळालं. ज्या दिवशी मेन्सचा निकाल लागला त्या दिवशी पप्पांना घेऊन डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये पी सी एन एलची सर्जरी करायला, पप्पांची उद्या सर्जरी होती, दुसऱ्या दिवशी सकाळी घेऊन जायचं होतं, संध्याकाळी पाच वाजता निकाल लागला. सो मग काय हसायचं काय रडायचं त्यावेळी समजतच ना, म्हणजे त्या त्या गोष्टीला त्या काय असं असतं ना की खूप जास्त माणूस अडचणीत असला आणि त्यावेळी जास्त आनंदी क्षण असले की कळतच नसते, सुखाचं काय आणि दुःखाचं काय हेच काय कळत नसते. सो तेवढं भारी वाटलं, म्हणजे काय ते आनंद घरी जास्त असतं की खूप जास्त भारी वाटलं असतं, पण मग ते आनंद साजरा करणं त्यावेळी काय हेच नव्हता. मग पप्पांची सर्जरी झाली, मग.